ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड हादरले...एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार, मुलगी गर्भवती. एका अल्पवयीन मुलीवर वारंवार बलात्कार करून गर्भवती केल्याप्रकरणी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात एका विरोधात बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार पोक्सो गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची चर्चा वाऱ्यासारखी शहरात पसरली आणि चर्चेला उधाण आले. कुरुंदवाड पोलीस ठाणे हद्दीत बलात्कार झाल्याने कुरुंदवाड हादरले आहे. याबाबतची फिर्याद पीडित मुलीच्या आईने कुरुंदवाड पोलिसात दिली आहे. दरम्यान आरोपीला पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केला असता त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. संशयित आरोपी हा पीडित अल्पवयीन मुलीच्या ओळखीचा असून जुलै व ऑगस्ट महिन्यात घरात येऊन वारंवार बलात्कार केला आहे. त्यामुळे मुलगी गर्भवती राहिल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सागर पवार हे करत आहेत. INDIACHA AWAJ NEWSसाठी कुरुंदवाडहून जहांगीर रणमली.